तर नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, जसं मी तुम्हाला काल बोलत तसं आज आपल्या इथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम सुरुवात झाला. आज पहिला दिवस आहे. सात, आठ आणि नऊ असे तीन दिवस एकूण कार्यक्रम आहे. आणि या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या इथे मंदिरामध्ये कोणते कोणते कार्यक्रम आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल. आता आज पहिला दिवस आहे, तर बघूया मंदिरामध्ये कशा प्रकारे सजावट वगैरे केली आणि काय काय कार्यक्रम चालू आहेत ते. तर जाऊया, फ्रेश वगैरे झालो मी कामावरती येऊन तयारी वगैरे केली आणि आता जाऊया आपण मंदिरामध्ये. चला माझ्यासोबत. मंडळी, तुम्हाला बारीक बारीक पाठीमागे आवाज येत असेल गाण्याचा, मंदिरामध्ये गाणी लावले. तर आपण जाऊया आणि बघूया काय काय सुरू आहे ते. आपल्याकडे तीन दिवस असतो दरवर्षी कार्यक्रम, तसंच यावर्षी सुद्धा आहे.
तर मंडळी आता आपण मंदिरामध्ये पोहोचलो आणि तुम्ही पाहू शकता मस्तपैकी फुलांची सजावट वगैरे केली मंदिराच्या चारी बाजूनी. गाभाऱ्याला सुद्धा मस्तपैकी फुलांची सजावट केली, बाहेरून सुद्धा आणि आतून सुद्धा. आपण पहिल्यांदा दर्शन करून घेऊया. तुम्हाला मी सजावट दाखवतो कशा प्रकारे केली ती. ही बाहेरची सजावट आहे आणि अशीच सुंदर अशी सजावट गाभाऱ्यामध्ये सुद्धा केली आहे आतमध्ये, ती सुद्धा आपण बघूया. अशी मस्त सजावट केली आहे, एक नंबर वाटते सजावट. इकडे आपली पालखी आहे. म्हणजे थोड्याच वेळा पालखीला आपल्या रोपं लावलं जाणार आहे, त्यासाठी इथं सर्व साहित्य ठेवलं आहे. मंदिराच्या बाहेर सुद्धा मंडप घातला आहे आणि स्टेजला सुद्धा कापड वगैरे बांधलं आहे. मस्तपैकी छत लावून मोठा मंडप आहे. इथे सर्वजण जेवायला बसणार आहेत. आता आपल्या जे पालखीला रोपं लावण्याचं काम आहे ते सुरू झालं आहे. आपल्या गावातले सर्व मंडळी लावतात रोपं पालखीला. हे सर्व साहित्य आहे जे आपल्या पालखीला रोपं लावताना वापरलं जातं, त्याचं हे सर्व कपाट. आणि थोडं आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आता पूजा वगैरे होईल पालखीची थोड्याच वेळात. तर सर्व पूजेची तयारी सुरू आहे, थोड्याच वेळात पूजा वगैरे होईल. आता आपला आतमध्ये जो मेन शंकराची पिंडी आहे ती पालखीमध्ये नेऊन ठेवली जाते आणि त्यानंतर मग पूजा होईल. ही शंकराची पिंड आहे ती आता पालखीमध्ये ठेवली जाते. अशा प्रकारे काम आजचं आपलं सुरू आहे. आज आपल्या इथे पालखीला रोपं लावणार आहेत. हे काका इथे आतमध्ये पिंडी ठेवत आहेत. त्यानंतर दुपारात वगैरे होईल पूजापाठ वगैरे पालखीचा. असा आजचा एकूण आपला कार्यक्रम आहे. त्यानंतर महिलांचं संध्याकाळी हळदी कुंकू आणि रात्री नाटकसुद्धा आहे.
तर म्हणजे आता दुपारात वगैरे होते आणि आता आपला दुपारपर्यंत जो कार्यक्रम होता तो झाला आहे. पालखीला रोपं लावणे वगैरे, संध्याकाळी हळदी कुंकू होईल आणि त्यानंतर आपण रात्री भेटू पुन्हा. म्हणजे आता रात्र झाले आणि आपण देवळामध्ये आलो. आता भजन वगैरे सुरू आहे. त्यानंतर भजन वगैरे झाल्यानंतर आपल्या इथे नाटकाचा जो मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला आहे तो सुद्धा आहे. आपण जे गावातलेच मंडळी आपल्या भजन करतायत, आज तिन्ही दिवस करणार आहेत. आणि आपण जे दुपारी पालखीला रोपं लावलं होतं त्याची पूर्ण सजावट करून झालेली आहे. मी सुद्धा पालखीच्या पाया पडतो, दर्शन घेतो, तुम्ही सुद्धा घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आपण त्यानंतर थोडंसं नाटक बघूया, जास्त दाखवणार नाही, थोडंसंच आहे ते बघा तुम्ही.
नाही भिकोबा, मला जागायलाच हवं. तो घरी परतल्याखेरीज माझ्या डोळ्याला डोळा नाही लागायचा. मोठ्या आशेने वाट पाहते मी त्या दिवसाची. कधीतरी कधीतरी त्याला त्या अवस्थेत आईच्या समोर उभं राहण्याची लाज वाटेल कधीतरी.
तर म्हणजे असा आपला आजचा दिवस होता आणि आपण पुढच्यासुद्धा दोन दिवसाचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत चॅनलवरती. तो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.